रात्री ना माझं थोडं अतीच झालं. अतीच म्हणजे काय? हो, अतीच. जरा थोडीशी मीच भांडले. पण काय करणार यार, मलाही मन आहे ना. अरे मलाही कंटाळा येतो दिवसभर ना. लहान बाळ सांभाळून सांभाळून मलाही कंटाळा येणार ना. थोडं मलाही विश्रांती पाहिजे ना. अहो, तुमचाच डबा सकाळी करायचा होता, म्हणून तर मी घरातील काम करत होते आणि पंधरा मिनिटासाठी तुमच्याकडे बाळ दिलं तर काय हरकत आहे? हो, मलाही येतो ना कंटाळा. मग तुम्हाला समजत कसं नाही आहे? हो, तुम्हीही येता ना कामावरून, मी मान्य करते ना, परंतु थोडा तरी वेळ, मलाही थोडी विश्रांती पाहिजे ना हो. आणि हो, डब्बा लवकर करायचा असतो, त्यामुळे मला भांडी घासावीच लागणार ना संध्याकाळी, त्यासाठीच तरी थोडं तरी घेत जा हो. कमीत कमी काम करताना तरी घेत जावा. तुमची ओळख राहू द्या ना. का सर्व काही मीच? असं नसतं हो. संसारामध्ये ना एकमेकांना समजून घेतल्याशिवाय नाही होतो. संसार म्हणजे काचेच्या भांड्यासारखा आहे. मन खूप गुंतलेलं असतं हो समोरच्या व्यक्तीमध्ये. मग ते काचेच्या भांड्यातून तुम्हाला मनातलं का दिसत नाही? हो ना, तुमचं मन ओळखायला ते काचेचे भांडे आहे ना पारदर्शक, त्याच्यातून बघत जावा ना तिच्याही मनात काय चाललंय ते. मग ते असं कसं करू शकता तुम्ही? नाही ना, तिचंही थोडा मनाचा विचार करा ना. अरे आत्ताच डिलेवरी झाली जस्ट, लगेच कसं होईल एवढं सगळं ॲडजस्ट? थोडा वेळ तरी लागणारच ना यार. तिलाही वेळ वेळ देत चला. पूर्ण कुटुंबाची जबाबदारी तिच्यावरच म्हटल्यावर तिलाही रागराग होणारच ना, चिडचिड होणारच ना. मग सहन करा तुम्ही पण तिची चिडचिड, काय बिघडतं? असं कोणाकोणाच्या बाबतीत घडतंय हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी या काल्पनिक गोष्टी बोलते आहे सर्व, ज्या माझ्या मनाला वाटतात त्या मी इथे माझ्या शब्दामधून उतरवते. तर नक्कीच कशा वाटतात मला माझ्या गोष्टी त्या सांगा. तर चला कंटिन्यू करू आपली पुढची गोष्ट. तर हो, तिलाही त्रास होतो आणि तुमचा डब्बा तर करायचा असतो ना सकाळी, त्यासाठीच तिला भांडी घासावी लागतात, संध्याकाळीच काम उरकून घ्यावं लागतं, त्यासाठी तुम्हालाही घ्यावं लागणार त्या बाळाला.
जास्त काही नाही, अर्धा तास तरी घेतलं तरी बस आहे. बरं, तिनेच नाही ना ठेका घेतला तुमच्या बाळाला एकटीच सांभाळायचा. हो मान्य आहे, तुम्ही कमवून आणता, सर्व काही करता, पण तेवढ्याच गोष्टी नसते तो. थोडा मनाचा पण विचार करा की काय बिघडतं. सर्व काही तिनंच करावं असं थोडी लिहिलंय कुठं, का करार करून घेतलाय? तसं नाही ना हो. खूप त्रास होतो हो. थोडं मनातलं ओळखा, थोडंच. त्या हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक खंत लपली हो. त्या हृदयाच्या कप्प्यात कुठेतरी एक खंत लपली हो. पण तुम्ही असं शांत कसं बसू शकता? तिचं मन ओळखा ना प्लीज. नाही हो, तिलाही खूप त्रास होतो, बोलून दाखवत नाही म्हणून काय झालं, पण शक्य होईल तेवढं सगळं करते. हा, सर्व काही करते. थोडं तरी ओळखावं हृदयाच्या कप्प्यातलं, थोडं तरी ओळखा. तर कशी वाटली आजची कथा नक्कीच सांगा, आणि कोणाकोणाच्या बाबतीत हे घडतंय ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच भन्नाट आपल्या काल्पनिक गोष्टी आपल्या चॅनलवरती फक्त भेटणार आहेत, त्याही ओरिजिनल आवाजामध्ये, ना म्युझिक ना काय, आणि त्याही आपल्या गावंढळ भाषेमध्ये. जास्त काय आपली भाषा अशी म्हणजे की आपण जास्त स्टँडर्ड पण लेवलचं नाही आहोत, त्यामुळं हाय अशी भाषा उतरवलेली आहे. ती पण कशी वाटली सांगा. आणि नक्कीच यापुढे तुम्हाला अशाच भन्नाट काल्पनिक गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटतील. त्यामुळे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला, आजच्या दिवसापुरतं एवढंच. Bye, take care.